आगामी निवडणुकीला पाहत आता भाजपा जे आहे सध्या रणांगणात उतरलेली आहे. आधीच बळकट पक्ष असून आता तुम्ही पाहू शकता की मागच्या साईडला माझ्या पूर्ण तालुक्या जिल्ह्यातले पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, बूथ प्रमुख असो, सगळे इथं उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात बावनकुळे साहेबांचं इथं आगमन होणार आहे. त्याचकरिता सर्व कार्यकर्ते इथं दिसून येत आहे. तुम्ही पाहून राहिले की एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं गर्दी जी दिसून राहिली आहे भाजपा कार्यकर्त्याची आहे, बूथ प्रमुख सुद्धा आहेत आणि गावाखेड्यातून आलेले जे लोक आहेत, बाकीचे कार्यकर्ते तुम्हाला इथं दिसून येत आहेत. सोबतच आता प्रवीण भाऊ तायडे कोणत्या प्र- प- पद्धतची आता इथं राजनीती करणार आहे किंवा कोणत्या पद्धतचा आपला एक रणनीती आखणार आहे ते सुद्धा आपल्याला पाहणार आहे.
आगामी निवडणुकांना पाहत पक्षाची बांधिलकी होईल त्या अनुषंगाने Achalpur येथे भारतीय जनता पार्टीतर्फे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. प्रमुख उपस्थितांमध्ये माननीय आमदार प्रवीणजी तायडे तथा जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी भिलावेकर तर माननीय आमदार केवलरामजी कान्होलीकर. मेळाव्याचे अध्यक्ष महसूल मंत्री डॉक्टर अमराव गीते, जिल्हा पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे होते. माननीय आमदार प्रवीण तायडे यांनी तालुक्यातील समस्या व त्यावर उपाययोजना कसा होईल त्यावर ते बोलले. पालकमंत्री बावनकुळे यांनी आगामी होणाऱ्या नगर परिषदांच्या इलेक्शनवर कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कार्यकर्त्यांनी संघटित राहावे, कुठलाही जातीपातीचा भेदभाव न ठेवता निष्पक्ष काम करावे हे सुद्धा त्यांनी म्हटले. आमदार तायडे यांनी शहरातील अतिक्रमण, विकास कामे, प्रलंबित कामे व आगामी निवडणुकांवर जिंकण्यावर त्यांनी भर दिला.
जय जय श्रीराम. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
कार्यकर्त्यांचा उत्साह पाहत विजय आपलाच हे सुद्धा त्यांनी म्हटले. सोमवारी नगराध्यक्षपदाचा चेहरा सर्वांना दिसल हे सुद्धा त्यांनी म्हटले. मी भूषणराव, पाहत रहा marathi चोवीस तास.
देवेंद्रजींच्या बैठकीमध्ये तुम्ही सुद्धा उपस्थित होता साहेब. त्या बैठकीत सुद्धा मी हे बोललो होतो की उमेदवार तुम्ही द्या, निवडून आम्ही आणतो. चांदूर बाजारला चांदूर बाजारला एक वीस नगरसेवक आहे, दहा प्रभाग आहे, इथं वीस नगराध्यक्ष असे बेचाळीस आणि चांदूर बाजारला वीस आणि एक नगराध्यक्ष असे एकवीस. तिथे सदस्य संख्या नऊ होती साहेब याच्यापूर्वी आणि नगराध्यक्ष आपले होते स्वर्गीय रवीजी पवार. त्यांच्या त्यांचा कार्यकाळ पूर्ण होण्याच्या आधी या थेट लढतीत Achalpur असो की चांदूर बाजार असो, इथे निश्चित आपल्याला यश संपादन होईल. कारण इथं आमदारच पंचवीस वर्षांनी झालाच आहे. पंचवीस वर्ष इथं खूप पिडलेली जनता आहे. पांधन रस्ते असो की अजून कोणते रस्ते असो की शेताचे वाद असो, राशन कार्ड पासून जनता फोडलेली आहे. आणि हे त्रस्त जनता इथं अधिकारी साहेब सगळे त्याचेच होते पहिले ग्रामसभापासून तर सगळे. म्या म्हटलं राहत आहे की जात आहे एवढं सांगून द्या मला. राहत असेल तर आमच्या मतानं होईल, कारण तुमच्यासारखा खमक्या पालकमंत्री असल्यावर मला असं बोलावं लागतं आहे. कारण पाण्याच्या प्रश्नासोबत गटर सिस्टीम आणि जे नदी गेलेली आहे भीषण नदी, इथं सुद्धा आपल्याला काही पाहावं लागते. अत्यंत घाणीचं साम्राज्य आहे. मुस्लिम इथे म्हणजे पाणी पुरवठ्याच्या कनेक्शन आणि वीज कनेक्शन हे सुद्धा अधिकारी घाबरतात तिथे जायला, अधिकारी तिथे जायला घाबरतात. आणि अधिकारी आपल्या लोकांना त्रास देते साहेब, हेही पाहावं लागते. आपल्या लोकांना त्रास देते, त्याच्यामुळे हे सुद्धा पाहावं लागते. मला सोपी जर हे नगरसेवक तयार झाले, लोकांनी निवडून दिले तर निश्चितच त्याच्यावरही मात आपण केल्याशिवाय राहू नये. दुसरी गोष्ट, जो संपूर्ण विकास ज्याला म्हणतो, मी तुम्हाला आवाहन करतो, मी जनतेला आवाहन करतो, सर्वांना आवाहन करतो की मोदी सरकार नरेंद्रजी मोदी साहेबांचं आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रात आपल्या देवेंद्रजी साहेबांचा, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे आणि आमदार सुद्धा मीच आहे, पालकमंत्री सुद्धा कार्यक्षम आहे, मी सुद्धा, जेणेकरून हे खुश होऊन कमीत कमी बक्षिसाच्या रूपानं पैसे ओतलेले ओतले राहतील आपले तर, नाही तर तुम्ही जर काढली नगर परिषद समजा तर पैसा देणार नाही, हेही तुम्हाला सांगून घेऊन आलो. म्हणून आपल्याला सत्य सांगून आलो, आपल्या परिवारातले लोक आहेत, ते तसेच आहे, तुम्हाला माहित आहे कसे आहेत. तर म्हणून आपल्याला विचार करून निर्णय घ्यायचा आहे. शहर भगवामय झालेला आहे, आपला परिसर भगवामय झालेला आहे, विधानसभा भगवामय झालेली आहे. आपल्याला नगर परिषद सुद्धा भगवामय करायची आहे आणि जिल्हा परिषद सुद्धा, पंचायत समिती सुद्धा भगवामय करायची आहे. हेच मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो. आणि मला माझा वेळ जास्त न जवळता बोरगाव पेठ पुनर्वसन असो, करणी पुनर्वसन असो साहेब, हेही प्रलंबित प्रश्न आहे, याचे सुद्धा हे सुद्धा मार्गी लावायला लागतात. त्याच्यामुळं याच्याबद्दलचा निर्णय मी मंत्रालयात बैठक लावायसाठी पत्र दिलेलं आहे, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे त्या बैठकीचं हे झालं. दुसरी गोष्ट साहेब, अठरा कोटीचे भूमिपूजन होऊ शकले नाही आहे, कारण आचारसंहिता लागली, काही गेले परंतु राहिलेले, आता थोडंसं जाऊन तिथे भेटी दिलेले आहे, तर लोकांचे समाधान झाले, लोकांना माहीत पडले की हे आपल्या इथे कामं टाकलेले आहे.
लाईव्ह टाकला म्हणते.
मी सर्वांना आवाहन करतो की भारतीय जनता पार्टी पार्टीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं, हे सुद्धा आवाहन करून माझे लांबलेले दोन शब्द संपवतो.
अमरावती पी ए प्रवीण मोताजे लाईव्ह करा म्हणते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भवानी जय श्रीराम. हर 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 हर.